ते अनिरुद्ध केलं तर मला असं वाटलं ते पाच वर्षानंतर कुठली बाई धरून मला जोडतील जोडेल की काय. अनिरुद्ध लोकांना वाटत होता विलन, पण मी कधी विलन म्हणून तो प्ले केला नाही. आयुष्यात प्रिन्सिपल्सशिवाय मला असं वाटतं की तुम्ही जगू नये. तुम्ही समाजात जर जगत असाल तर समाजाचे काही नियम आहेत. तिच्याबरोबर एक्सरसाइज करताना जाणवतं की अरे वय झालंय माझं.
Vachan Dile Tu Mala ही मालिका लवकरच आपल्या भेटीला आली आहे ऑलरेडी <laughs> खरं तर. पण अ, खरं म्हणजे सरांनी म्हणजे मिलिंद सरांनी एक वचन दिलं आहे की मी ह्यापेक्षा प्रो लेवलचे विलन तुमच्यासमोर घेऊन येईन. म्हणजे अनिरुद्ध कमी की काय की आता हे एक नवीन कॅरेक्टर ॲड ऑन झालं आहे. खरं तर पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेशन सर आणि ऑल the best या भूमिकेसाठी. काय सांगाल, अनिरुद्ध तर होताच खतरनाक, पण ही जरा अजून प्रो लेवलची भूमिका आहे, किती स्पेशल आहे?
नाही, ही खूप स्पेशल आहे. अनिरुद्ध स्पेशल होताच आणि अनिरुद्ध लोकांना वाटत होता विलन, पण मी कधी विलन म्हणून तो प्ले केला नाही. शेवटपर्यंत मी कधीही त्याला विलन मानलेलं नाही आहे. ते एक ह्युमेन कॅरेक्टर होतं. असे असे कॅरेक्टर्स असतात, ते बघताना असं वाटतं निगेटिव्ह. हर्षवर्धन जागीरदार हे अतिशय निष्णात वकील आहे, खूप कायदा घोळून प्यालेला आहे. हारणं हे त्याला माहिती नाही आहे आणि तो कायद्याशी प्रामाणिक आहे, कायदा मोडत नाही, कायद्यात ज्या जे लूप होल्स आहेत, बरं त्याच्याकडे जो क्लायंट येतो त्याच्यासाठी तो प्रामाणिकपणे लढतो आणि कायदा जे सांगतो त्या कायदा जजसमोर मांडून त्याला तो सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि आत्तापर्यंत तो सक्सेसफुल झालेला आहे. त्यामुळे हे कॅरेक्टर इंटरेस्टिंग आहे. तो बऱ्याचशा वेळेला त्याच्याकडे असे क्लायंट्स येणार आहे ज्यांनी अन्याय केला आहे किंवा जे गुन्हेगार आहे त्यांनाही तो सोडवेल. त्यामुळे नकळत त्याला शिव्या पण पडू शकतील, पडतीलच. आणि इंटरेस्टिंग आहे, मला करायला मजा येते. मला शिव्या पडल्या तर मला वाटतं ती प्रेक्षक पावती देतात तुमच्या चांगल्या कामाची. तर इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
आणि या मालिकेमध्ये अ, तुमचेही काही प्रिन्सिपल्स आहेत आणि ऑफ कॅमेरा म्हणजे in real life Milind Gawali म्हणून तुम्हाला जर विचारलं, तुमचे काय प्रिन्सिपल्स आहे की तुम्ही हे फॉलो करतात किंवा हे मला असंच लागतं?
नाही, Milind Gawali कम्प्लिटली वेगळा. माझे खूप खूप स्ट्रॉंग प्रिन्सिपल्स आहेत माझे. समाजात राहण्याचे प्रिन्सिपल्स की एक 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 भारताचा नागरिक असण्याचे प्रिन्सिपल्स किंवा तुमचे फिजिकल फिटनेसचे प्रिन्सिपल्स, मेंटल फिटनेसचे प्रिन्सिपल, असे खूप पथ्य, खाण्यापिण्याचे प्रिन्सिपल्स. आयुष्यात प्रिन्सिपल्सशिवाय मला असं वाटतं की तुम्ही जगू नये. तुम्ही समाजात जर जगत असाल तर समाजाचे काही नियम आहेत, त्या नियमांना धरूनच तुम्ही राहायला पाहिजे. मिलिंद गवळीचे हे प्रिन्सिपल्स आहे की सिग्नल दिलेला आहे, तुमच्याकडे कितीही मोठी गाडी असेल, कितीही हॉर्स पॉवरची गाडी असेल, तरी ती तुम्ही समाजात राहताय, ते नियम पाळायलाच पाहिजे. तुम्ही सिग्नल न तोडता तुम्हाला सिग्नलला थांबायला लागाय. तर असे प्रिन्सिपल्स माझे खूप आहेत. कदाचित माझे हे प्रिन्सिपल्स असल्यामुळे माझे जे कॅरेक्टर्स आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा हे प्रिन्सिपल्स येतात. म्हणून मी म्हणतो ना की मी कधी निगेटिव्ह असा बघत नाही की ते कॅरेक्टर असेल तर त्याच्या काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, त्याचे काय प्रिन्सिपल्स आहेत. तर आता मला हर्षवर्धनचे खूपशा गोष्टी चांगल्या वाटल्या ज्या प्रेक्षकांनाही चांगल्या वाटतील. म्हणजे ते कालांतराने लक्षात येईल की अरे हा बोलतो ते बरोबर बोलतो, कायद्याने बोलतो, मग कायदा बदला. जर या कायद्याने तो एक गुन्हेगार जर सोडू शकतो तर मग कायद्यात काहीतरी, असा तो हर्षवर्धन आहे. मग तो विलन होणारच नाही आहे. तो सरळ तेच सांगणार आहे की मी कुठेही कायदा मोडला का, कायद्यात लिहिलेलं ना, कायद्यात जर लिहिलं असेल की जेलमध्ये पाठवायचं नाही, त्याला एस ए लिहायला सांगायचा, कायद्यात लिहिलेलं आहे ते. हर्षवर्धन जागीरदार कायदा बनवत नाही आहे, तो कायद्याचं पालन करतो. आणि कदाचित अशा मालिका ना या हर्षवर्धन जागीरदारमुळे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, का लोकांना विचार करायला लावणार आहेत की आपण चुकतोय कुठेतरी, आपण कोर्टात जायला पाहिजे, याच्या विरुद्ध उभं राहायला पाहिजे, याच्या विरुद्ध आवाज. मग ज्या स्त्रिया आहेत अन्याय सहन करतात, जे गरीब माणसं आहेत अन्याय सहन करतायत, असंख्य गोष्टी आहेत, त्या कुठेतरी लोक पुढे येतील, कुठेतरी कोणीतरी तर somebody has to bell the cat किंवा somebody has to play the dark shade, somebody has to be a black sheep म्हणतो ना इन the family, कोणीतरी तर विचार करणार, तर सगळं गुडी गुडी कसं चालेल.
जसं या मालिकेत ऊर्जा हट्टी आहे म्हणजे इन अ गुड वे, तसंच म्हणजे आता मगाशी सर सुद्धा म्हणाले की प्रत्येक मुलीनी ती तसं हट्टी असावं इन अ गुड वे. मी विचारेन की तुम्ही सुद्धा एका मुलीचे बाप आहात, तर तुमची मुलगी ह्या बाबतीत किती स्ट्रिक्ट किंवा तिचे प्रिन्सिपल्स किंवा ती ऊर्जासारखी आहे का?
हट्टी आहे ती, मला ते बघताना काही वेगळं वाटतच नव्हतं. तिचे स्ट्रॉंग प्रिन्सिपल्स आहेत. माझ्या आयुष्यामध्ये मॅक्सिमम आर्ग्युमेंट्स तिच्याशी झालेले आहेत आणि मी जिंकत नाहीच कधी. मला त्रास या गोष्टीचा होतो की अरे तुला ए बी सी डी मी शिकवली, तुझं शिक्षण, तुझा अभ्यास मी घेतला, हे जे तू शिकलेली आहे, जे बापाला ज्ञान देते आहे, हे ज्ञान मी दिलेलं आहे. पण I feel so proud. मी आत्ता पण ऊर्जा जेव्हा बोलत होती तेव्हा मला मिथिला दिसत होती किंवा मला अशा मुली दिसत होत्या ज्या आपल्या समाजामध्ये हव्या आहेत. मला मी जेव्हा मिथिला जन्माला आली त्यावेळेलाच म्हटलं की मी माझ्या मुलीला वर्ल्डली वाईज करीन. मी तिला कधीच की तू कंप्लेंट घेऊन घरी ये किंवा नाही चालणार, तू कोणी तुला त्रास दिला तर मार झोड, बाकीचं मी बघतो काय करायचं ते, पण तू अशी अबला नारी आणि तू अशी मुसू मुसू रडत घरी यायचं नाही. ती हॉर्स रायडिंग करते, ती टायक्वांडू करते. आज जे आम्ही प्रमोशनमध्ये जे दाखवलं, मिथिला टायक्वांडू करते, आज तर ती फिजिकल ट्रेनर आहे, ती कोच आहे, ती फिजिकली एवढी स्ट्रॉंग आहे की तिच्याबरोबर पुशअप्स मारायला गेलं तर बाप म्हातारा झाला असं मला तिच्याबरोबर एक्सरसाइज करताना जाणवतं की अरे वय झालंय माझं, नाहीतर मला कुठला यंग पोरगा माझी हिंमत होत नाही माझ्यासमोर उभा राहायला आणि मला जाणीव करून देईल की अरे वय झालंय म्हणून. पण I am so proud. आणि मला खरंच पाहिजे आपल्या भारतातल्या सगळ्या बायकांनी असं वर्ल्डली वाईज व्हायलाच पाहिजे. त्यामुळे अशा मालिका करताना मला कुठेतरी वाटतं की अरे आपण जगतोय हे, आपण आता मी कॅरेक्टर जे प्ले करतोय ते ते कोणीतरी ते प्ले करायला पाहिजे. बरं माझं काय होतं, मी प्रेक्षकांचा खूप आभारी आहे. मी कुठलंही कॅरेक्टर प्ले केलं ना ते प्ले केलं ना तर ते माझ्यावर प्रेम करतात. ते अनिरुद्ध केलं तर मला असं वाटलं ते पाच वर्षानंतर कुठली बाई धरून मला झोडतील जोडेल की काय, पण त्या माझ्याबरोबर फोटो काढतात, ते माझं कौतुक करतात, ते माझ्या कामाचं कौतुक करतात. म्हणजे त्यांना त्यांना आत्ताचं हे सुजाण जे प्रेक्षक आहे ना ते खूप मी म्हणजे त्यांचा आभारी आहे की त्यांना कळतं हे कॅरेक्टर आहे.
पण सर, हे कॅरेक्टर जेव्हा बाहेर येईल तेव्हा सेल्फी काढतील ना?
नक्की काढतील, कारण हे कॅरेक्टर कसं आहे की हर्षवर्धन जागीरदार आहे, हा चांगला बाप आहे, हा चांगला नवरा आहे. तो फक्त त्याचा प्रॉब्लेम आहे की तो कायद्या वर तो इतका निष्णात वकील असल्यामुळे तो अशा गोष्टींसाठी लढतो त्या क कदाचित समाजात चुकीच्या असेल. आणि ऊर्जा जी आहे ती पॉझिटिव्ह आहे, कारण ती एका अबला नारीसाठी किंवा अशा गरिबांसाठी किंवा याच्यासाठी लढते. त्यामुळे कुठेतरी तात्विक किंवा हे क्लॅशेस आहेत. तो माणूस वाईट नाही आहे.
तुम्ही म्हणाल तसं की मिथिला आणि तुमच्यामध्ये बँटर्स होतात, तसं इथे कोर्टात बँटर्स तुमच्यामध्ये होणार आहेत.
नाही नाही होणारच आहे, ते करणारच आहे, मीच करणार आहे. आणि काय होतं, ही मालिका असल्यामुळे तो हर्षवर्धन जागीरदार आता चुकीचा वाटत असेल तरी तो एका पॉईंटनंतर त्याला त्याची चूक करत असेल तर त्याला त्याची जाणीव होई होईलच. तर त्यामुळे तो ह्युमेन कॅरेक्टर होणार. आणि मला माहिती आहे मी कॅरेक्टर करतो तर त्यात खूपशा गोष्टी माणुसकी असते किंवा माझे काही इनपुट्स असतात, तर ते ते येणारच आहेत.
I am so excited sir, I am sure प्रेक्षक एक्सायटेड आहेत. ऑल the very best आणि आपण भेटत राहू सेटवर, आपल्या गप्पा होतीलच. So thank you so much आणि खूप शुभेच्छा.
राजश्री राजश्री प्रोडक्शनचं माझं वेगळं नातं पण आहे. Thank you so much, thank you so much.
We are looking forward sir, thank you so much.